पहिले काय करायचं, हाताने मिक्स करावं लागायचे किंवा पंप वगैरे राहायचे. आता ते पण आपण सुविधा काढून घेतली. फक्त एकदा clockwise anti clockwise mix झाले, वॉल चालू करायचे. पूर्ण मटेरियल जे आहे ते 5 ते 7 सेकंदामध्ये युनिटमध्ये निघून जाणार. याच्यामध्ये आल्यानंतर.
मित्रांनो नमस्कार. हे jevamrut बनवण्याचं एक जुगाड आहे. आता आपण बघूया. हे 200 लिटर जे बॅलर आहे तर याच्यामध्ये आपण काय करतो, 40 लिटर गोमूत्र, 40 किलो शेणखत आहे ओलं, ते घेऊन मिक्स करतो. त्यामध्ये गूळ टाकतो, दही टाकतो, काही फळं वगैरे असतील तर ते मिक्स करून आपण काय करतो, यात टाकतो. आणि हे टाकल्यानंतर काय होतं, आपण इथून मिक्स केल्यानंतर, हे फक्त मिक्स करण्यासाठीच आहे स्पेशली. आणि हे मिक्स केल्यानंतर आपण काय करतो, ह्या <clears throat> इथे एक आउटलेट आहे, त्यातून काय करतो आपण ह्या बॅगमध्ये, पुढे जी बॅग आहे त्या बॅगमध्ये आपण काय करतो, सोडून देतो. आता ही पुढची बॅग जी आहे ती 5 बाय 20ची आहे. आता हिच्यामध्ये जवळजवळ 200 लिटर काय होऊ शकतं, याच्यामध्ये jevamrut तयार होऊ शकतं. आता हे मिक्स होऊन गेलं की 21 दिवस आपण काय करायचं, या बॅगमध्येच ठेवून द्यायचं. आता या बॅगमध्ये ठेवून दिल्याच्या नंतर मग हे 20-21 दिवसानंतर काय होतं, हे पूर्ण स्लरी याच्यामध्ये काय होते, तयार होते. आणि आता याच्यामध्ये हे बाष्प होतं, याच्यातून हे बाहेर येतं, इथून दाखवलेली नळी आहे जी. आणि त्यानंतर जो पुढे जे रेड कलरचा जो आउटलेट आहे तर तिथून आपण काय करतो, स्लरी आपण बाहेर काढतो 21 दिवसाच्या नंतर. पण आता याची पूर्ण आपण सविस्तर परत एकदा माहिती बघू, कारण हे जे 21 दिवसाच्या नंतर जेव्हा आपण जे 20 लिटर किंवा 30 लिटर जेव्हा आपण jevamrut बाहेर काढतो, त्यानंतर मग राहिलेल्या पद्धतीला कसं यूज करायचं, तर ही सविस्तर माहिती जी आहे ही आपण देतो, याच्यामध्ये सांगतो, तर ती एक बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला आयडिया येऊन जाईल. आणि हे सर्व आपण पिकांना खालून ड्रीपने आणि पाटपाण्याने सगळ्या पिकांना आपण हे देऊ शकतो. फळबागा असेल, पीक असेल, सर्व टोमॅटो वगैरे सर्वांनाच आपण हे देऊ. आणि जो एक्स्ट्रा जो खर्च होतो खतासाठी तो पण आपण कसा वाचू शकतो हे आपण पुढे बघू.
पहिले काय करायचं, हाताने मिक्स करावं लागायचे किंवा पंप वगैरे राहायचे. आता ते पण आपण सुविधा काढून घेतली. फक्त एकदा clockwise anti clockwise mix झाले, वॉल चालू करायचे. पूर्ण मटेरियल जे आहे ते 5 ते 7 सेकंदामध्ये युनिटमध्ये निघून जाणार. याच्यामध्ये आल्यानंतर याच्यात 3 दिवस ठेवायचं तुम्हाला. 3 दिवसानंतर ज्यावेळेस तुमचा 3 दिवस कंप्लीट झाले, तुमचा लाल वॉल दिलेला आहे, तुझ्या कंडिशनचा वॉल आहे, हा वॉल चालू केला की तुम्हाला डायरेक्ट क्लिअर स्वरूपात लिक्विड मिळेल. ते तुम्ही डायरेक्टली ड्रिपनी देऊ शकता. ज्यावेळेस बॅग तुम्ही इन्स्टॉल करशाल पहिल्या टाईम, त्यावेळेस 21 दिवस तुम्हाला थांबावं लागतं. त्याचं कारण असं की आपलं मटेरियलचं पर्सेंटेज जास्त असतं. म्हणजे अगदी तसं डेमो दाखवलेला आहे तिकडे, या डेमो दाखवला. समोर छोटा युनिट आहे, हा डेमो युनिट आहे. अगदी त्याच पद्धतीने याच्यात मिक्स करून घेतलं आपण. वॉल चालू केला, युनिटमध्ये निघून गेलो. 3 दिवस झाले, तिकडे पुढे jevamrut पडतोय बघा तुमचं बॅरलमध्ये, वॉलमधून. एक jevamrut तुम्ही डायरेक्टली ड्रीपमधून द्यायचं आहे तुम्हाला. इरिगेशन द्यायचं आहे. आपण छोटा STP motor वगैरे घेऊ शकतो, पंप घेऊ शकतो. त्या पंपाने तिथून टेकअप करणं. टेकअप केल्यानंतर आपलं जे कनेक्शन असतं, कमसे कम 3 इंचवाला असतं किंवा 2.5 इंचवाला असतं, त्याला आपण असं इंजेक्ट करून दिलं बाय थ्रू बाय पाण्याच्या माध्यमातून ते डायरेक्ट तुमच्या पिकांना जाऊ शकतं. फ्लडनी सुद्धा देऊ शकता, ड्रिपनी देऊ शकता, रेन पाईपनी, रेन गननी, कोणत्याही माध्यमातून तुम्ही देऊ शकता.
आणि याच्यातलं एकदा तुम्ही म्हणले की पहिल्यांदा याच्यात 21 दिवस ठेवायचं, तर पहिल्यांदा एकदा दिलं आणि त्याच्यानंतर थोडं शिल्लक असलं.
बरोबर. आता बघा, याच्यामध्ये काय करायचं, आता ज्यावेळेस आपण 21 दिवस थांबायला लावलेलं आहे, 21 दिवस थांबायला लावल्यानंतर हळूहळू हळूहळू याची कॅपॅसिटी आहे 1500 लिटरची.
आणि नंतर
1500 लिटर मधून तुम्हाला वापरायला मिळणार आहे फक्त 100 लिटर. राहिलेलं 1400 लिटर हे मदर कल्चर म्हणून काम करतं कंटिन्यू त्याच्या लाईफ पर्यंत. 20 वर्ष त्याची लाईफ आहे. 20 वर्षापर्यंत 1400 लिटर कंटिन्यू त्याच्यात राहणार. 100 लिटर बाहेर काढलं तुम्ही, परत 100 लिटर परत तुम्हाला इन करून द्यायचंय. रिफिलिंग परत तुम्हाला 100 लिटर नीट करणं त्याला. बाय चान्स तुम्ही 20 फुटाचा घेतला, 200 लिटर रिफिल करणार. 300 लिटरचा घेतला, 300 लिटर रिफिल करणं तुम्हाला. ही अशी सायकल कंटिन्यू चालू असते तुमची. आता पुढे एक प्रश्न येतो की आता आपल्याला जर तिसऱ्या दिवशी द्यायचं आहे, आपला सीझन 6-4 महिन्याकरता ऑफ असतो, मग ऑफ सीझन मध्ये आपण काय करायचं? ऑफ सीझन मध्ये काहीच करायचं नाही. जसा युनिट आहे कंडिशनला आहे त्या कंडिशनला युनिट ठेवायचं, त्याला काही ढवळायची गरज नाही, इन बी करायचं नाही, आउट बी करायचं नाही. त्याला 3 महिने झाले, 4 महिने झाले, 6 महिने झाल्यानंतर तुम्ही परत वॉल चालू करा, लिक्विड तुमचं रेडी स्वरूपात राहत, तिथून परत तुमचं रेग्युलर कंटिन्यू मध्ये चालू जातं. याची लाईफ 15 ते 20 वर्षापर्यंत लाईफ.
हा.
एवढाच राहील का ट्रॅक्टर
त्याच्यात काही गांडूळ तयार केले नाही हो, फक्त शेणखत टाकायचं तिथं, ते ढवळायचं, ते मध्ये जाईल, ते गॅसचं पॉयझन होईल.
आडाची लांबी असेल तर असेल. जर farming
स्लरी तयार होईल असं आहे ते. या बाय स्लरी आणि आपल्या लिक्विडच्या द्वारे सोडायची.
वर्ष.
हा, या बाहेर पाहून घेतो.